नमन हो पहिलं नमन.
आणि दुसर नमान हो दुसर नमान.
नमन हो दुसरं नमन.
आणि गावच्या देवाला हो गावच्या देवाला.
नमन हो दुसरं नमन.
आणि तिसर नमान हो तिसर नमान.
नमन हो तिसरं नमन.
आणि केसरोबा देवाला हो केसरोबा देवाला.
नमन हो तिसरं नमन.
हा. अन हो नमो.
वा तात्या, जबरदस्त.
असे आम्ही बारा नमना घालतो आणि आमच्या नमना- नमनाला सुरुवाती करता.
येस.
आमच्या नमनामध्ये असतो गण आणि त्या गणामध्ये येतात ते साक्षात गणपती.
गणपती बाप्पा.
आमचा गणपती बाप्पा येतो होता कसा?
कसा?
शुभ मंगल चरणी गणा नाचला, शुभ मंगल चरणी गणा नाचला.
हा हा. मंगल चरणी गणा नाचला, शुभ मंगल चरणी गणा नाचला.
हाती घेऊन फुलांच्या माला, हाती घेऊन फुलांच्या माला.
हाती घेऊन फुलांच्या माळा, हाती घेऊन फुलांच्या माळा.
ओ वाहिते गणाला वाजे बिना, शुभ मंगल चरणी गणा नाचला.
मंगल चरणी गणा नाचला, शुभ मंगल चरणी गणा.
हाती घेऊन पंचारती, हाती घेऊन पंचारती.
हाती घेऊन पंचारती, हाती घेऊन पंचारती.
ओ वाहिते गणाला वाजे बिना, शुभ मंगल चरणी गणा नाचला.
मंगल चरणी गणा नाचला, शुभ मंगल चरणी गणा नाचला.
अन हो हो.
तात्या, हे गणपती बाप्पांबरोबर कोण आलेले?
हा. वय आमचा संकासूर.
त्यांची जीभ का बाहेर आली?
तुला खायला आलेले आहेत. आणि मग आमचा गणपती नृत्य करत होता कसा?
कसा?
बोला सभापती गणपती नाचत, पायात घुंगूर वाजत.
सभापती गणपती नाचत,
पायात घुंगूर वाजत, बोला पायात घुंगूर वाजत, सभापती गणपती नाचत.
पायात घुंगरू वाजत, सभापती गणपती नाचत.
बोला सभापती गणपती नाचत, पायात घुंगूर वाजत.
सभापती गणपती नाचत, पायात घुंगरू वाजत.
अन हो हो.
वा वा तात्या, कोकणची लोककला लोकसंगीत अकरी झोम मरणाच्या बाहेर.
म्हणणारे हा व्यापार. आणि मग होय आमच्या नमनामध्ये येतात त्या गवलनी.
अरे वा गवळणी,
सोळा सहस्र तीनशे साठ गवलनीचा मेला थाटमाट करून मथुरेच्या बाजाराला जातो
सोळा सहस्त्र तीनशे साठ.
बघण्यासाठी.
वा
आमच्या गवलनी येतात त्या कशा?
क्या बात है.
हिला तारा चंद्र मिलोनी डोईवर घेऊन गागरी, अग ताट करोनी माट भरो जाऊ चला गया बाजारी, ताट करोनी माट भरो जाऊ चला गया बाजारी.
आहा आहा,
हिला तारा चंद्र मिलोनी, हिला तारा चंद्र मिलोनी डोईवर घेऊन गागरे, अग ताट करोनी माट भरोनी जाऊ चला गया बाजारी, ताट करोनी माट भरोनी जाऊ चला गया बाजारी. अन हो हो.
वा वा तात्या, काय गवळणी दिसतायत.
हा हा
हे दृश्य म्हणजे तात्या रेल्वे स्टेशन सारखं आहे.
हा हा
पुढे मांडवी एक्सप्रेस, पाठीमागे नागपूर एक्सप्रेस आणि त्याच्या पाठीमागे भीमा पॅसेंजर.
हा. ए ए ए भावा, हा काय तुझा उडाला तर बघ, मी आला डाबा उडवणार बोला
तात्या उडवू डांबा.
तात्या हे डांबा उडवणं काय?
त्या उडवल्यावर कळेल. मागवा रे मी आणि डाबं कसलं उडवता जरा बाई बाई माणसासारखं उभं राहा. कुठले कुठले हा अबो बाबा बाबा, ही बाई माणसाच आहे, पण ही आज माणसा बाई आहे.
हे तात्या, ही बाई माणसं नाही. हा येस
होय, सगळ्या गवलनी आमच्या मथुरेच्या बाजारात निघाल्या आहेत, पण त्यांना बाजारात जायचा रस्ता ठावा नसतो, म्हणून मग त्या आमच्या जुन्या जाणत्या म्हातारी मावशीला हाक मारतात.
येस. म्हातारी आणि मावशी
आमच्या मावशीला हाक मारतात ती कशी?
कशी?
ग मावशी, ग मावशी, ओ
तात्या, मावशी टार्झन सिनेमात होती.
हा. आता आल्यावर बरं. आणि मग आमची मावशी येते ती कशी?
कशी?
अशी.
शाबास.
हा, रडतय रडतय बाल माझ रडतय, रडतय रडतय बाल माझ रडतय, झोपून झोपून दे त्याला, झोपून झोपून दे त्याला, येते येते पोरी बाजाराला, झोपून झोपून दे त्याला, येते येते पोरी अन हो रघु.
सेक्रेटरी नाही आहे.
वा वा तात्या, नऊवारी साडीतली मावशी पाहूया कशी दिसते.
हा. मग काय ए बाबा, ए, ए, ए. वाय जरा सोयचा लांब उभा राहा, जवळ गेलास तर बाल गंधर्व दिसस.
का का ता- बाल गंधर्व तरी पण तात्या पाहतो.
हा मग काय, जा फुल घाल काय घालायचं या कशाला सांगितलेलं आपण ऐकायचं नाही त्याला, आपण काय करणार मरल का.
येस तात्या, भागुराम मावशी.
हा. अरे भाऊ, ए, ए, ए. त्या भागुराम बाहेर आता त्या मावशीचं बे असा जरा उजेडा दे रे सोयचा.
हा.
तुला दोन रुपयाचं बिलेट खाय गावलं नाही काय सारखी दाढी ठेवून आला साहेब?
मंडळाचं एक बिलेट किती जण दाड्या करायच्या?
म्हणजे
एका बिलेटात त्या तिघांनी दाड्या खरडवल्या नाही, माझ्यावर पण धार राहणार आहे.
होय होय म्हणतोस तर बरोबर आहे. असू दे, होय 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 असू दे.
होय तात्या होय, त्याचे पण राहिले.
मी काय म्हणता, पण एवढं घाबरा काय झालं तुला?
घाबरायला काय तात्या, आयत्या वेळी काय पण सांगतोस तू.
मग
तात्या मला कपडे आणलेले नाही,
तुझे कपडे नाही आणलेले?
तात्या मला बलाऊज आणलेलं नाही.
काय सांगतो आहेस काय?
तर तात्या मग ते भेटलं तर घातलं ब्लाऊज आणि खोक आली रे, सगळी बटना खाडकन उडाली.
ब्लाऊज. हा हा काय अरे पेशर आला असेल तिच्यावर तर मरू दे.
खैनू पेशर येणार आता.
पण आता कशीवर आहे मग? बावा जत्न घ्या, किती जरी आता ख्वाक येतो ना ठाक येऊ दे, तोंडात हवा काढू नको.
काय तात्या सांगताय, हवा आली तर जाणार कुठनं?
काय ती खैलीकडनं पण काढ, पण तोंडात काढू नको, नाही तर खैली पिन खैलीकडे घुसायला घालणार पण नाही मी आला आज. बघ हे वया सगळ्या गवलेली मथुरेच्या बाजारात निघाले. मुंबईकर कसं आहे, आम्ही त्यांची विचारपूस करता आहोत.
येस.
म्हणजे त्यांनी नेसलीन काय घेतलीन काय ह्या सगळं विचारायला लागतो.
वा वा, म्हणजे काय काय आणलंय आयटम वगैरे पदार्थ?
पदार्थ. हा वही कोण रे आपली गवल, हिचं नाव काय?
हिरा.
हिरा. हिरा सामने आहे.
हिरा, वा वा तात्या, हा कोणत्या खाणीतला हिरा?
हा हा. त्या खाणीतला नाही, त्या हा.
ए
काय?
त्या जठारांच्या केशरवर गावलेला आहे.
असं.
हो हो. ते म्हटले मला का हा तात्या झेपण्यासारखा नाही, हा तुझीकडे घे, त्याला आणलीला अजून जरा वाईट घासायचा आहे.
हा येस.
अरे जबरी दिसतो आहेस, मी याला ब्लॅक सिंड्रेला आहेस तो आमची. घे चल.
म्हणजे तात्या ही बाई माणसं नाही.
हा.
अगं ये तुला दाखवता.
ए, ए, ए बा काय दाखवता, काय खुला आहेस काय?
माणसा.
अंदाज आलाय झाला ह्याचीवरनं कायदा माग आल्यावर मी आता पडून मरल ता. घे चल, काय घेतलं ते सांग.
मावशे घेतले पातळ परपरीत दूध.
हा. शेबा
तात्या, हा नवीन प्रकार पातळ परपरीत दूध.
नाही, नवीन नाही, ता हा जुनाच आहे, फक्त त्याच्याकडेच गावतो.
मग हा असं.
त्याची म्हैस पाण्यात बसली की पातळ दूध देते आणि चिखलात बसली की परपरीत दूध देते.
अरे वा, पातळ परपरीत दूध, वा हिरा जबरदस्त.
परपरीत दूध. ए, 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 ह दाखवू नको, दूध टाकून पललता. चल मागो चल.
येस. आता
होई आमची चंद्रा येच सामने.
चंद्रा,
हो.
तात्या, ही नाजूक चंद्र आहे.
हा. नाजूक ना तर बियाणं मडगाय जरा. हा?
या चंद्राला पाहून समोरचा चंद्र पळून जाईल.
नाही तर आज जरा वाईट चंद्राला गिराण लागलाय. नाही जबरी जबरी दिसतो आहेस.
तात्या आयत्या वेळी काय करणार तात्या?
काय नाही.
आयत्या वेळी काय पण करायला.
होय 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 बा, एवढा कांद्यावर येऊ नको. घे चल, जबरी आहेस तू.
बाय काय घेतलं सांग.
तुझा इन्स्टा आयडी पण सांगून ठेव, उद्या बरं रिक्वेस्ट किती येतील मी आला सांगणार.
मावशे ह्याच्यावर काय फॉलो करतील लोक.
जा बघ कसं तशावर चालली असता फॉलो, मी आला फॉलो करणार. घे चल.
हा चंद्रा, येस.
बाय सांग.
मावशे मी घेतलाय वरण भात.
हा
हा
काय वरण भात?
भरपूर खाल्लेलं दिसतोय वरण भात.
काय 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 मथुरेत काय दुष्काळ पडलाय तुझा वरण भात खायला? काय मी आला सांगतो वरण भात. चल हो माग बोला कुठला
तात्या, मगाशी वरण भात खाल्लेलं तिला आठवलं की काय?
आठवला तो इतकाच घेतला. बरं असू दे. वय आमची राधा.
पण तात्या, काय गवळणी एक एक आयटम आहे ना.
हा. ए बावा शब्द जपून वापर.
ए बाबा.
Yes yes, sorry.
Sorry काय सोरी. वही आमची पोरा तरणी ताटी असून सुद्धा कोकणातली लोककला आहे म्हणून सगळी जपतात आहेत.
वा वा, क्या बात है,
मंडळी वाय जरा सगळ्या पोरांसाठी टाळ्या मारा. कसं आहे, आपल्या कोकणातली लोककला आपणच जपाय हवी, बरोबर आहे की नाही? म्हणून मी नेहमी ह्या सगळ्या पोरांना सांगतो का आता तुम्ही काय इन्स्टा का काय म्हणता आता पोर आता म्हणत होता ना, रील बनवता ना, बनवता की नाही? मग आपल्या कोकणातल्या गाण्यांवर बनवा. आपली कोकणातली गाणी व्हाया तुमच्या रीलच्या माध्यमातून जगात जाऊन पोचली पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे कोकणात काय चाललेलं आहे त्या.
वा क्या बात है,
बरोबर आहे ना? आमची पोरा रील बनवतात कशावर? कच्चा बदाम खाई कच्चा बदाम. तासो बदामवाला फिरायला लागला फॉर्च्युनर मधनं. आपली गाणी, आपली गाणी आहेत की नाही? गाना धाव रे गाना पाव रे, मावशीचं गाणं कसं आहे का वाजायला लागलं बेदाम बेदाम नम कसं कालच्यात निसं सरसर होता, बरोबर आहे की नाही?
वा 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 तात्या.
वाय जर एकदा सगळे आपल्या हा
पण तात्या, ही सगळी तरुण पिढी ही लोककला जपते, म्हणूनच ह्या कोकणी लोककलेचा म्हणजे संपूर्ण जगामध्ये पसरलेली आहे.
हा होय होय होय. तर आम्हीच करता, तू आम्हाला फौजदार काय शिकव काय मी याला सांगतो. तर आता होय आमची इथे ती राधा गवलन.
राधा, अरे वा, राधा काय दिसते.
हा हा हो.
तात्या, सगळा मेकअपचा खर्च इकडेच दिसतोय.
हा. नाही, हा मेकअप बिकअप तू म्हणतो आहे तर बरोबर आहे, नाही असं ना मेकअप मुलं पण होऊ शकतं, पण मुलात बियाणं पॉवरफुल हवा.
येस
तात्या.
मस्त जबरी जबरी दिसतो आहेस.
येस राधा, कमान.
काय घेतलं सांग बरी चल.
मावशी मी घेतला खवा,
हा हा
वा आ आ हा हा हा
ज्याला कोणाला हवा त्यांनी उभ्या उभ्यानी खावा आणि खाऊन झाला की ऑनलाईन राहावा.
शाबास. आता वांगे जावा मी येतोय.
वा तात्या, आधुनिक गवळण.
हा
काय म्हणाले ती, ऑनलाईन राहा.
हा
पण तात्या, जिथे नेट नसेल तिथे काय करायचं?
तिथं काय टावर उभा करायचा, म्हणजे सरकारला सांगायचं आमच्याकडे रेंज नाही आहे, मग त्यांची माणसं येतात आणि टावर उभा करतात.
येस येस येस
तो वया सगळ्या गवलेंना घेऊन आमची मावशी मथुरेच्या बाजाराला जायत असते.
वा.
पण मथुरेच्या बाजाराचा रस्ता लय अवघड घाट, म्हणून मग त्या नावा घेत जातात.
वा वा मावशी, तुझे नौकेचे कारखाने आहेत.
हो हो, माझा अपूस मेस्त्री आहे. आम्ही सकाळी उठता आणि
ए, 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 काय काय रंजन?
तर काय विचारतो का या?
अरे ता काय पण याच्यात काय तू रणवीत राहशील? मी आला जो. अरे नावा नावा घोवाची नाव उकाने.
नाव हा येस, उखाणे.
अरे एखादा घेऊन दाखव त्याला मग कळलं.
तर ते असंच
असंच नावा फुकट घेत नाही ते.
किती? दहा देऊ?
दात मेल्या वडापाव तरी तू काय नाव घे चल.
येस मावशी, शंभर देतो तुम्हाला.
हा चल चल मावशी मुंबईला जायचं.
हे घ्या मावशी.
घे चल मावशी नाव घे. हा
तर ते काय हा
गांधीजी हसतात ताली करू नको.
माझ्याकडे काय रडणार आहे?
अरे शेप मध्ये ठेवले.
तुझ्यापेक्षा सेफ जागा आहे माझ्याकडे.
अरे होय देतो मागलीकडे गेल्यावर. काय
तात मावशी, तुम्हाला मी शंभर दिले.
तसंच आहे तर दुकान माझं, गल्ला त्याचा.
अरे देतो म्हटलं ना, नाव घे मुंबईकरांचा चांगलं पावर बोलवू दे.
मावशी कडक होऊन जा दे नाव.
हा हा
हा. क्या बात आहे.
ताटात होती जिलेबी, ताटात होती जिलेबी, त्याला लागली मुंग्यांची रांग.
हा
वा.
या मुंबईकरचं नाव घेते त्याच्या नानाची टांग.
ए, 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 बा
काय ताते शंभर दिले.
त्या नाना पण आला.
नानाला पण घेतला. अरे वही जरी किती नावा झाली ना तर खरं घोवाचं नाव घ्यायचं कसं हजर बघायचं असेल तर आमच्या कोकणातल्या जुन्या जाणत्या म्हाताऱ्या बायकांना जाऊन भेटायचं.
हा येस. म्हातारे बायका. हा
हा मावशे एखादं जुन्यातलं नाव घेऊन दाखव बघू ह्याला.
तर ते मी म्हातारे आहे.
म्हातारे आता काय तरणा खैली कडे राहिला साहेब, मी याला अर्धी लाकडा मासनात पोचली तुझी कोल्हा कुठला. घे चल जुन्यातलं नाव घे. कोणचं घेशील?
तर बघता कोणाचं घ्यायचं तर
धबाकलंच पाच सहा जण म्हणून म्हटलं.
आता बोलवलीमध्ये त्यांना भोगायला हवाय.
घे आता काय तर मर कर.
हा मावशी,
तर घेऊ.
हा घे बाई माणूस. असं घरंदाज बाई काय हो बघा.
ऐका.
हा.
कणकण कुदली मणमण माती, कणकण कुदली मणमण माती, मना मातीच्या उभारल्या भीती, शितारलं खांब आकाबाईच्या पाठी, सासूबाईच्या वटी जलामलं राम.
क्या बात.
रामनाय म्हटलं, रामनाय म्हटलं, नाव नाही घेतलं, बत्तीस पानं बत्तीस सुपाऱ्या, खाल्ला विडा रंगलं तोंड, तोंडात विडा बोलू कशी, तोंडात विडा बोलू कशी, पायात पैजन नाचू कशी, ताड ताडाचं फूल जाईचं, पोळी घावाची, बहीण भावाची, सून कोळवणकराची आणि बायको शुभम कोळवणकराची.
तात्या व्ही I P माणसं सगळी.
हा. मावशी वायवाटली दिसते इकडे.
होय.
आणि मग होया सगळ्या गवलेने घेऊन आमची मावशी मथुरेच्या बाजारात जायत असते.
हा
तिला वाटेत अडवतो तो आमचा किसन कन्हैया.
किसन कन्हैया कसा?
आमचा किसन येतो होता कसा? आला वैकुंठी राणा ग,
आला वैकुंठी राणा ग,
आला वैकुंठी राणा ग,
आला वैकुंठी राणा ग.
आला वैकुंठी राणा नंदा यशोदेत कान्हा ग.
आला वैकुंठी राणा आणि नंद यशोदेचा कान्हा ग.
अन हो हो.
तात्या, हे बाळकृष्ण नाही, स्मार्ट कृष्ण आहेत.
हा, हा जबरदस्त स्मार्ट कृष्ण आहे. आज सगळं आकाश पाताल सगळं त्याला ओळखतात.
होय काय?
मग इकडे पण ओळखीचे आहेत सगळे.
असं.
बा किसन देवानू, आज कसं काय इकडे येणं गेला हो?
अहो काय सांगू तात्यानू, गवळणींना अडवायची कामगिरी सोपवली होती पेंद्यासमोर, ती काय अजून झालेली दिसत नाही.
का मग असंच आहे हो. आजकाल कोणच्यावर भरोसा ठेवायची मानताच राहिलेली नाही. मी तुम्हाला सांगतो, एकेकाला जबाबदारीने सांगाल की नाही औषध आणायला तर असं माहिताला येईल. आता तुम्ही आले होते काम करून मोकळे हो, चला.
गवळणीनो, तुम्ही आलेले कुठे नाही, जाणार कुठे?
शाबास.
आम्ही आलो गोकुळातून जाणार मथुरेला.
पण मथुरेचा रस्ता तर बंद आहे.
बघ डायलॉग बघ.
बर.
रस्ता बंद करून आपण कोण?
तू मला नाही ओळखलंस?
आपण कोण?
तू खरंच मला नाही ओळखलंस?
खरंच
अरे बाबा, मी तुझा पोरगा.
बाबा त्या पोरगा बाहेर इथं नव्हे मेलो. तुला पण केलं नाही. मत्रीच्या मत्रीच्या कडे आला त्या पुढे काय सांगितलं ह्याला पाठवायचा.
सांगितलं ना तसं.
हा भगवान कृष्ण ही पावरी आहे, टिपरी नाव आहे.
मी भगवान श्रीकृष्ण.
ये चल.
मी भगवान श्रीकृष्ण.
भगवान श्रीकृष्ण असे नसतात.
मग कसे असतात?
पायी पद्मा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, कटेवर हात ठेवून विठ्ठल विठ्ठल करत असतात.
शाबास.
ऐक माझ्या अवताराच्या खुणा.
हा आणि मग भाई आमचा श्रीकृष्ण सगळ्या गवळणींना अवताराच्या खुणा सांगतोय त्या कशा अशा.
कशा?
एक राम एकच श्याम,
क्या बात है.
झाले अवतार अनेक नाम. जन्मोजन्मी अशा मी केल्या नाना कला, राधे सांगतो मी तुला माझ्या जन्माच्या लीला. राधे सांगतो मी तुला माझ्या जन्माच्या लीला.
राधे सांगतो मी तुला माझ्या जन्माच्या लीला.
अवतार पहिला तो धरिला, शंकासुराला त्या मी मारिला. अवतार दुसरा कूर्म तो धरिला, मंथनात मेरू मी सावरिला. तिसरा अवतार.
बंद कर.